News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
खोटे गुन्हे दाखल करून धर्मपरिवर्तनाचा प्रयत्न. अहिल्यानगर जिल्ह्यात धर्मपरिवर्तनाचे मोठे षडयंत्र सुरू, प्रशासनाने सखोल चौकशी करावी. कुणाल भंडारी. पिंपळगाव माळवी येथील अशोक कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून साळवे कुटुंबाला गेल्या 6 महिन्यांपासून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापूर्वीही अनेक वेळा हिंदुत्ववादी संघटनांकडून प्रशासनाला धर्मपरिवर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी याबाबत निवेदन देण्यात आले आहे. प्रार्थनेच्या नावाखाली वैद्यकीय मदत देऊ तसेच शाळेच्या नावाखाली हिंदूंना धर्मपरिवर्तनासाठी बळजबरी करण्यात येते. याचाच एक भाग 25 डिसेंबर रोजी पिंपळगाव माळवी येथे घडला. साळवे कुटुंबांनी धर्मपरिवर्तनाला विरोध केला म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्यात आले असल्याची माहिती मिळाली. अहिल्यानगर जिल्ह्यात हिंदूंच्या धर्मपरिवर्तनासाठी मोठे षडयंत्र सुरू आहे. कदम त्यांच्या सहकाऱ्यांचे CDR तपासून त्यांच्या मागे कोणाचा हात आहे याची सखोल चौकशी करण्यात यावी. धर्मपरिवर्तनासाठी खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात उपोषण व आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी दिलाय.
मंगल राजू साळवे, पिंपळगाव माळवी राहणार. आमच्या इथे निप्तीचा एक अशोक म्हणून येतो, अशोक कदम तो येतो आणि चर्चला या म्हणून आम्हाला 6 महिन्यापासून आम्हाला बोलवायला येतो, पण आम्ही काय जात नाही. आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही जात नाही. मग त्या 25 डिसेंबर दिवशी संध्याकाळी 7 वाजता तो तिथं आला. आम्ही आमच्या दारापुढं बसलो होतो रस्त्याला. मग तिथं आला आणि आम्हाला म्हणे चर्चला चला. आम्ही म्हटलं आम्ही येत नाही. मग तो माझ्या हाताला धरला आणि वळून राजू प्रभुणे, राजू सुंदर प्रभुणे आणि अशोक कदम दोघं जण आले आणि माझ्या हाताला धरून ओढलं. त्याच्यामुळं माझा मुलगा आला. माझ्या मुलाला ते आवडलं नाही तर त्यांची जरा धक्काबुक्की झाली. मग ते माझ्या मुलावर त्यांनी खोटा आरोप टाकला. त्यांनी छेडछाडीची केस टाकली आणि माझ्या मुलाला त्यात गुंतवलं. आणि नंतर आम्हाला धमकी देतात, तुम्ही जर असं काही केलं, जर नाही ना आले इकडं चर्चला तर तुमच्यावर दुसरे कोणते बी गुन्हे दाखल करू. मागणी आहे त्यांना आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना सजा भेटली पाहिजे.
पिंपळगाव माळवी येथील अशोक कदम व राजेश प्रभुणे गेल्या 6 महिन्यापासून साळवे कुटुंबाला वेगवेगळ्या प्रकरणातून ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मपरिवर्तन करण्यासाठी बळजबरी करत आहे.
अशोक कदम नाही, अशोक कदम निश्चित.
यापूर्वीसुद्धा हिंदुत्ववादी संघटनाकडून जिल्हा प्रशासन, माननीय कलेक्टर साहेब, SP साहेब यांना वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा या Ahilyanagar जिल्ह्यामध्ये प्रार्थनेच्या नावाखाली, वैद्यकीय मदतीच्या नावाखाली शाळेतून अनेक प्रकारे हिंदूंचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मपरिवर्तन करण्यासाठी बळजबरी केली जाते, दिशाभूल केली जाते. यांना या ठिकाणी ख्रिश्चन बनवण्यासाठी अनेक असे षडयंत्र रचले जातात. याचाच एक भाग पिंपळगाव माळवीमध्ये साळवे कुटुंबावरती 25 डिसेंबर रोजी घडला. त्यांनी धर्म परिवर्तन करून न घेण्यासाठी यावेळी विरोध केला असता तर त्यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले व ज्यावेळी हे कुटुंब या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला तर त्यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचं दखल घेतली जात नाही. ह्या प्रकारे जी काही हे षडयंत्र अहिल्यानगरमध्ये चालू आहे, हिंदूंचं धर्मांतरण करण्याचं षडयंत्र जे चालू आहे, आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे, हे जे अशोक कदम व राजेश प्रभुणे व यांचे जे काही या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जी धर्मपरिवर्तन करणारी गँग आहे, या गँगची सखोल चौकशी व्हावी. यांचे CDR, या प्रभुणे व कदम यांचे मोबाईलचे CDR, यांचे कॉल डिटेल्स तपासून याच्या मागे कोण कोण आहे यांचा तपास या ठिकाणी झाला पाहिजे व जिल्ह्यातील हिंदू धर्मीयांचा जो धर्म परिवर्तन करण्याचा मोठा षडयंत्र चालू आहे तो या ठिकाणी थांबवला पाहिजे. अन्यथा आम्हाला या ठिकाणी पुन्हा मोठ्या प्रमाणे आंदोलन व उपोषण करण्याची वेळ या ठिकाणी येणार आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.